पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. क्षेत्रभेटीसाठी तुम्ही कोणते साहित्य घ्याल? ते सांगून समुद्रकिनारी गेल्यावर तुम्ही कोणती काळजी घ्याल ते लिहा. उत्तर. क्षेत्रभेटीसाठी लागणारे साहित्य. माहितीची नोंद करण्यासाठी नोंदवही, पेन, पेन्सिल, मोजपट्टी, कॅमेरा, दुर्बीण इत्यादी. स्थानाच्या दिशानिश्चितीसाठी होकायंत्र व सखोल अभ्यासासाठी नकाशे. क्षेत्रभेटीच्या हेतूनुसार माहिती संकलनासाठी नमुना प्रश्नावली. क्षेत्रातील पाण्याचे, मातीचे, कचऱ्याचे, वनस्पतींचे, दगडांचे नमुने गोळा करण्यासाठी कागदी पिशवी अथवा बंद झाकणाचे डबे. याशिवाय टोपी, पाण्याची बाटली, प्रथमोपचार पेटी इत्यादी. समुद्रकिनारी गेल्यावर पुढीलप्रमाणे काळजी घेऊ. समुद्रकिनारी फिरायला गेल्यावर भरती ओहोटीच्या वेळा जाणून घेऊ. स्थानिक मार्गदर्शकाशिवाय समुद्रकिनारे, पर्वतांचे कडे, वनप्रदेश, अपरिचित गुहा किंवा इतर स्थळांच्या ठिकाणी जाण्याचे टाळू. समुद्रकिनाऱ्यावरील पर्वताच्या कड्यावर जंगली प्राण्यांसोबत सेल्फी काढण्याचा मोह टाळू. समुद्राच्या खोल पाण्यात उतरण्याचा व पोहण्याचा मोह टाळू. पर्यटन स्थळे स्वच्छ ठेवू. शिक्षक, स्थानिक मार्गदर्शक व सूचना फलकावरील सूचनांचे तंतोतंत पालन करू.
इथे आपला हा व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. तुम्ही आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि ह्या व्हिडिओला तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.